दिवाळी फराळामधील सर्वांचा आवडता फराळ म्हणजे काटेदार खुसखुशीत अशी चकली. आता चकली करताना काय होतं, कधी मऊ पडते, कधी खूप तेल पिते किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर ती पूर्णपणे पसरते. तर असं का बरं होतं? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच मिळेल. चकलीची भाजणी करताना सर्व साहित्याचं प्रमाण किती घ्यावं, सर्व साहित्य कितपत भाजावं, गिरणीतून कशाप्रकारे दळून आणावं, अशा भरपूर सारी प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच मिळतील. तर आज आपण कोणताही जास्त खटाटोप न करता फक्त 10 मिनिटांमध्ये चकली भाजणी करणार आहोत आणि महत्त्वाचं म्हणजे वाटी आणि किलोचं प्रमाण देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर चकली भाजणीसाठी सर्वात प्रथम घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने 5 वाटी रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन पूर्णपणे नितळल्यानंतर पंख्याखालीच मी साधारणपणे 2 तास सुकवून घेतला. आता मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनिटं फक्त हा तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. खूप खमंग आणि तांदळाला डाग येईपर्यंत अजिबात तांदूळ भाजून घेऊ नयेत. एक 5 मिनिटं छान तांदूळ भाजून झाल्यानंतर गॅस बंद करून आपण कॉटनच्या कपड्यावरती हा तांदूळ पसरून घेऊयात, जेणेकरून अजिबात भाजलेल्या तांदळाला पाणी सुटणार नाही. सर्व साहित्याचं किलोचं प्रमाण देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते देखील जरूर पहा. आता भाजणीसाठी आपण ज्या डाळी घेणार आहोत ना, त्या धुवून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. हलकासा नॅपकिन ओलसर करून त्यामध्ये डाळी अशा प्रकारे पुसून घ्याव्यात. आता ज्या वाटीने तांदूळ घेतला ना त्याच वाटीने 2 वाटी स्वच्छ पुसून घेतलेली डाळ घालून ती देखील 2 ते 3 मिनिटं फक्त हलकीशी आपण गरम करून घेऊयात. डाळीला देखील अजिबात डाग लागेपर्यंत भाजू नयेत. चकलीची भाजणी खूप डाग लागेपर्यंत आधी भाजून घेतली आणि त्यानंतर आपण जेव्हा चकली तेलामध्ये तळतो ना तेव्हा दोनदा ही प्रोसेस भाजली जाते, म्हणूनच चकलीची चव ही तळल्यानंतर हलकीशी करपट अशी लागते. सर्व साहित्य हलकंसं गरम करून नंतर त्याची चकली केली ना तर अजिबात चकली करपट होत नाही. डाळ आता हलकीशी गरम झाल्यानंतर ती काढून घेऊयात. आता 1 वाटी उडदाची डाळ टाकून ती देखील मंद ते मध्यम आचेवरती हलकीशी गरम करून घेऊयात. गॅसची आच कुठेही मोठी न करता सतत परतत मंद ते मध्यम आचेवर सर्व जिन्नस भाजून घ्यावेत. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हलक्याशा ओलसर नॅपकिनमध्ये सर्व डाळी मी पुसून घेतलेल्या आहेत. आता उडदाची देखील डाळ गरम झाल्यानंतर ती बाजूला काढून घेऊयात. आता त्याच वाटीने अर्धा वाटी मुगाची डाळ टाकून ती देखील 1 मिनिटभर छान गरम करून घेऊयात. फक्त घरातील एक वाटी निश्चित करून त्याच वाटीने प्रमाण घ्यावं, म्हणजे अजिबात चकली भाजणीचं प्रमाण चुकणार नाही.
आता मी घेतलेल्या वाटीच्या प्रमाणामध्ये आरामात 1.25 किलो चकलीची भाजणी तयार होते. आता मुगाची डाळ देखील छान भाजून झालेली आहे, ती देखील बाजूला काढून घेऊयात. आता त्याच वाटीने अर्धा वाटी साबुदाणा घालून तो देखील हलकासा गरम करून घेऊयात. चकलीच्या भाजणीमध्ये साबुदाणा घातल्यामुळे भाजणीला छान चिकटपणा येतो, अजिबात चकली कुठे तुटत देखील नाही. आता रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही घरातील कोणताही तांदूळ वापरू शकता. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो ना तो तांदूळ अजिबात चकली भाजणीसाठी घेऊ नयेत. आता साबुदाणा छान गरम झाल्यानंतर तो देखील काढून घेऊयात. आता लगेच त्यामध्ये 1 वाटी जाड पोहे घालून ते देखील हलकेसे परतून घेऊयात. जाड पोह्याऐवजी ह्या ठिकाणी 1 वाटी पातळ पोहे वापरले तरीही चालतील. भाजणीमध्ये पोहे घातल्यामुळे चकली छान खुसखुशीत अशी होते. आता पोहे देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण त्यामध्ये पाव वाटी धने, पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 4 चमचे जिरे आणि 5 लवंग घालून हलकेसे हे सर्व मसाले परतून घेऊयात. मसाले देखील डाळीप्रमाणे खूप खमंग असे भाजू नयेत, नाहीतर मसाले जास्त भाजले ना तर मसाल्याला हलकासा करपट असा वास येतो आणि त्यामुळेच मसाल्यांची टेस्ट देखील पूर्णपणे बदलते. फक्त सर्व जिन्नस भाजत असताना सतत परतत राहणे अत्यंत आवश्यक आहे. अजिबात सर्व जिन्नस खाली लागू देऊ नयेत. चला तर धने, जिरे आणि लवंग गरम झाल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्व साहित्याचं थोडक्यात प्रमाण सांगते. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने 5 वाटी भाजून घेतलेला रेशनचा तांदूळ अगोदर स्वच्छ धुवून वाळवून घ्यावा. त्याच वाटीने 2 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, 1 वाटी जाड पोहे. त्यानंतर शेवटी त्यामध्ये आपण भाजून घेतलेले पाव वाटी धने, 4 चमचे जिरे आणि 5 लवंग घालून घेऊयात. आता चकलीची भाजणी पाहून कळालंच असेल, अजिबात मी डाग येईपर्यंत सर्व जिन्नस भाजून घेतलेले नाहीत, फक्त गरम करून घेतलेले आहेत. सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावेत. ज्वारीच्या भाकरीच्या पिठाप्रमाणेच ही चकली भाजणी देखील गिरणीतून दळून आणावी. चकलीच्या भाजणीचं पीठ खूप बारीक असं दळून आणलं ना तर चकली ही कडक अशी होते. ज्वारीच्या पिठाप्रमाणे ह्या ठिकाणी मी चकली भाजणी दळून आणलेली आहे. आता चकली भाजणीपासून चकली कशी करायची ना ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. तर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर करावंच लागेल. तर चला लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.
रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.